रोज तेच ते खाऊन कंटाळा आला असेल ना, तर हा एकदम वेगळा पदार्थ तुमच्यासाठी. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. एक रात्रभर एक वाटीभर chole भिजवून घेतलेत आणि आता या भिजवलेल्या छोल्यापासून एक चमचमीत पदार्थ करूयात. आणि मला खात्री आहे की हा पदार्थ तुम्ही यापूर्वी कधीच खाल्ला पण नसेल आणि केला पण नसेल. तर इथं मी कढई तापत ठेवली आणि त्यामध्ये एक चमचाभर तेल घालून घेतलं. आता या तेलामध्ये आपण इथं खडे मसाले घालून घेणार आहे. तुमच्याकडं जे घरी उपलब्ध असतील ना ते खडे मसाले अगदी थोड्या थोड्या प्रमाणात घ्या. तेल चांगलं तापलं पाहिजे आणि मसाल्याचा थोडासा धूर निघाला पाहिजे, म्हणजे याचा स्मोकी फ्लेवर टिकून राहतो. आता त्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक मोठा उभा चिरलेला कांदा घालून घेऊयात आणि हे सगळं साहित्य मस्त लालसर होईतोपर्यंत परतून घेऊयात. आता आपण फक्त एक हे कांद्याचं वाटण करणार आहे आणि याच्यापासून हा चमचमीत मस्त असा पदार्थ करणार आहे. हॉटेलमध्ये अगदी महागड्या मिळणारा पदार्थ तुम्ही घरच्या घरी झटपट आणि त्याच चवीचा करू शकता. फक्त व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सगळ्या स्टेप्स व्यवस्थित फॉलो करा. तर आता बघा, कांद्याचं वाटण आपलं तयार झालंय. आता इथं मी एक वाटी बासमती म्हणजे तुकडा बासमती तांदूळ घेतलेत. तुम्ही तुमच्याकडे जो उपलब्ध असेल ना तो कोणताही तांदूळ घेऊ शकता. आता हा तांदूळ आपल्याला धुवून ठेवायचा आहे आणि धुवून ठेवल्यानंतर 15 मिनिटांनंतर पाणी निथळून घेतल्यानंतर तो असा दिसतो. तर या असा तांदूळ आपल्याला करून हे बाजूला ठेवून द्यायचा आहे. आता त्यानंतर मी इथं हे जे आपलं मिश्रण आहे ना ते चांगलं छान लालसर होईतोपर्यंत परतवून घेतले. आता याची आपल्याला प्युरी करून घ्यायची आणि तोपर्यंतच अजून एक चमचमीत मसाला करून घेऊयात. तर इथं मी आल्याचे तुकडे 5-6 घेतलेत, अर्धाच टोमॅटो घेतलाय, लसूण पाकळ्या आणि सुकं खोबरं. आता हे साहित्य त्याच्याबरोबरच एक चमचाभर पांढरे तीळ हे घालायचं आणि त्यानंतर कढईमध्ये तेल तापत ठेवायचं आणि तापलेल्या तेलामध्ये आपण जे पहिल्यांदा कांद्याचं वाटप करून घेतले ना ते घालून घ्यायचं. आणि लक्षात ठेवा हा, हे कांद्याचं पहिलं तयार केलेलं वाटप आहे. आता हे जे वाटप आहे ना ते आपण छान तेलामध्ये लालसर होईतोपर्यंत परतून घेऊयात. याची तेलाची कड सुटली पाहिजे आणि त्यानंतर याच्यामध्ये लाल तिखट चवीनुसार घालून घ्यायचं आणि एक मोठा चमचाभर बटर घालायचं. बटरची चव एकदम मस्त अशी येते बरं का, म्हणून बटर घालून घ्यायचं आणि हे सगळं बटर वितळेतोपर्यंत छान असं हलवून घ्यायचं. ही जी ग्रेव्ही आहे ना हीच खूप महत्त्वाची आहे. याची चव जी आहे ना ती खूप भन्नाट होते बरं का. आता यातलं एक चमचाभर वाटण आपण बाजूला काढून ठेवूयात आणि नंतर हे सगळं पुन्हा एकदा थोडंसं परतवून घेऊयात.
हे बघा, आता हे पण छान तयार झालं, मस्त अशी वाफ आली. आता याच्यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घालून घ्यायचंय. इथं मी एक मोठा ग्लास पाणी घालून घेतलं आणि हे सगळं मिश्रण आता आपण उकळवत ठेवणार आहे. उकळवत म्हणजे थोडंसं हे आटून घट्ट असं मिळून आलं पाहिजे, एवढा वेळ आपल्याला हे उकळवत ठेवायचंय. आता हा आपला तयार होईल मस्त असा चमचमीत रस्सा. त्याच्यामध्ये एक चमचा भर मी कसुरी मेथी घालून घेतली आणि ते उकळत ठेवूया. आणि इकडे एक पातेलं तापत ठेवलं. तापलेल्या पातेल्यामध्ये आपण तेल घालून घ्यायचं आणि त्यानंतर आपण जी पहिल्यांदा ग्रेव्ही तयार करून घेतली आहे ना ती ग्रेव्ही घालून घ्यायची. आता ही ग्रेव्ही मस्त अशी परतवून घेऊयात, छान परतली गेली पाहिजे. ही ग्रेव्ही परतायला ना अर्धा ते 1 मिनिट तर नक्कीच लागतो. आणि त्याच्यानंतर आपण काय करणार आहोत तर मघाशी काढून ठेवलेल्यातली एक चमचाभर जी ग्रेव्ही आहे ना ती पण घालून घेऊयात. हे बघा, सगळं वाटण मिक्सरला मस्त असं बारीक करून घेतले आणि हे आपण तेलामध्ये परतून घ्यायचं. चांगलं परतलं गेलं पाहिजे. असा घरभर सुवास सुटतो की नाही की तयार व्हायच्या आधीच घरातले विचारायला लागतात की किती वेळ आहे म्हणून. तर आता बघा, याच्यामध्ये अगदी अर्धा चमचा आपण हळद घालून घेऊयात. हळद घालायची म्हणजे हळदीचा रंग छान येतो. आता हे सगळं मिश्रण तेल सुटे तोपर्यंत परतवून घ्यायचं. हे बघा, छान मस्त अगदी छान ही ग्रेव्ही आपली तयार झाली. आता याच्यामध्ये हे जे chole आहेत ना जे आपण भिजवून घेतलेत ते घालून घ्यायचे आणि अगदी अर्धा मिनिटासाठी याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचं. म्हणजे या छोल्याला वाफ छान येते आणि हा जो मसाला आहे ना तो आतपर्यंत मस्त असा मुरतो. आता याला मी वाफ देऊन घेते, तोपर्यंत तुम्ही पटकन व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. आणि जेव्हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघाल ना तेव्हा तुम्ही हा तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करणार आहात. अगदी घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये मस्त चमचमीत असा पदार्थ, म्हणजे जर का तुमच्याकडे पाहुणे येणार असतील ना तर तुम्ही अगदी झटपट करू शकता. आता याच्यामध्ये सुद्धा अर्धा चमचा कसुरी मेथी हातावरती चोळून घालायची आणि 5 ते 6 थेंब लिंबाचा रस घालून घ्यायचा. म्हणजे मग काय होतं की लिंबाच्या रसाने आपला पदार्थ एकदम मोकळा आणि सुटसुटीत होतो. आता बघा, मस्त अशी छोल्याला वाफ आलेली आहे. आता लक्षात ठेवा, ही टीप खूप महत्त्वाची आहे की इथं मी उकळलेलं पाणी वापरले, आपल्याला या ठिकाणी मात्र पाणी गरम वापरायचं आणि त्यानंतर गॅस मोठा करायचा. छान अशी पाण्याला उकळी आली की नाही की याच्यामध्ये असलेले जे chole आहेत ना ते छान शिजून येतात, मिळून येतात, म्हणून आपण इथं गरम पाणी वापरणार आहे आणि पटकन तयार पण होतो. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. हे बघा, आता जे आपण पहिल्यांदा तांदूळ धुवून भिजवून ठेवले ते ना, ते तांदूळ घालून घ्यायचे. आहा हा, मस्त एकदम चविष्ट आणि स्वादिष्ट असा हा chole pulao फक्त 15 मिनिटात तयार होतो. कितीही क्वांटिटीमध्ये करा, फक्त साहित्य आहे ना एवढं प्रमाण ठेवा, म्हणजे तो एकदम चविष्ट आणि मस्त असा होईल. आता याला शिजायला 10 ते 15 मिनिट लागतात. तेव्हा आता आपण मोठा केलेला गॅस जो होता ना तो बारीक करूयात आणि मंद आचेवरती शिजत ठेवूयात. तोपर्यंत या बाजूला तयार केलेल्या रस्स्याला चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि हवं ना तर थोडंसं तुम्ही तिखटाचं प्रमाण वाढवू शकता, म्हणजे तुम्हाला जेवढं तिखट झेपत असेल ना तेवढं तुम्ही तिखट यामध्ये घालून घ्या. हे बघा, मघाच्या पेक्षा थोडासा हा घट्टसर आणि मिळून आलाय. रंग तर बघा, आणि आत्ता एवढा छान पाऊस पडतोय की नाही की गरम गरम छान चटपटीत खावंसं वाटतंय. तर हा मस्त असा ऑप्शन आहे. हे बघा, 15 मिनिटानंतर आपला हा पुलाव छान तयार झालाय. मस्त बघा, तांदूळ एकदम सुटसुटीत झालाय आणि chole पण छान असे शिजलेत. आता हा गरम गरम पुलाव वाढून घ्यायचा. सोबत हवं तर सॅलड करा किंवा कच्चा कांदा, मस्त गरमागरम वाटी वाटी भरून प्यावा असा हा रस्सा आणि त्यानंतर हा chole pulao. आवडला ना? चला चॅनल पटकन सबस्क्राईब करा आणि खरंच व्हिडिओ मनापासून आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक करा. या चॅनलवरती लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करणं हे पूर्णपणे मोफत आहे. आणि जर का तुम्ही लाईक केलं ना तर काय होईल, हा व्हिडिओ अखंड महाराष्ट्रात तुमच्याच मित्रमैत्रिणींपर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. मग लाईक करण्याचा आहे की नाही फायदा? तेव्हा एकदा फक्त चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. हे बघा, गरमागरम chole pulao तुमच्यासाठी तयार आहे.